नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या नंबर 1च्या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. त्या आर्टिकलचे नाव आहे टुवर्ड्स अ डील. आजच्या या व्हिडिओमधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकाल त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुमचा त्या शब्दांचा सराव होईल, ते शब्द तुम्हाला पाठ होतील आणि तुमच्या लक्षातही राहतील. इंग्रजी वाचण्यासाठी सर्वात जास्त गरज ही शब्दांचीच असते. शब्दांचे अर्थ माहिती असतील तर जे काही तुम्ही वाचाल त्याचा तुम्हाला अर्थ समजतो आणि इंग्लिश वाचण्यास सोपीही जाते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. टुवर्ड्स, TOWARDS, towards म्हणजे दिशेने किंवा कडे. डील, DEAL, deal म्हणजे करार किंवा समझोता. डिफिकल्ट, DIFFICULT, difficult म्हणजे कठीण. इमॅजिन, IMAGINE, imagine म्हणजे कल्पना करणे. सॅटिस्फाईज, SATISFIES, satisfies म्हणजे समाधान देतो किंवा पूर्ण करतो. समिट्स, SUMMITS, summits म्हणजे उच्चस्तरीय बैठक किंवा शिखर परिषद. Moved needle, MOVED, moved, NEEDLE, needle, moved needle म्हणजे लक्षणीय प्रगती घडवणे. इंडिकेशन, INDICATION, indication म्हणजे संकेत किंवा चिन्ह. ॲम्बुश्ड, AMBUSHED, ॲम्बुश्ड म्हणजे अचानक हल्ला झाला किंवा फसवला गेला. अगेन, AGAIN, again म्हणजे पुन्हा. केम, CAME, केम म्हणजे आले किंवा घडले. केम हा COME, कमचा पास्ट टेन्स आहे. मेंबर, MEMBER, member म्हणजे सदस्य. White house, WHITE, white, HOUSE, house. White house हे एक अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाचे अधिकृत निवासस्थान आहे. जसे भारतामध्ये राष्ट्रपती हे राष्ट्रपती भवनामध्ये राहतात, तसेच अमेरिकेमध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणजेच डोनाल्ड ट्रम्प हे व्हाईट हाऊसमध्ये राहतात. Press corps, PRESS, press, CORPS, corps, press corps म्हणजे पत्रकार गट. मॉक्ड, MOCKED, mocked म्हणजे हसवले किंवा मस्करी केली. वोलोडिमिर झेलेन्स्की हे युक्रेनच्या अध्यक्षाचे नाव आहे. Back in February, BACK, back, IN, in, FEBRUARY, February. Back in February म्हणजे फेब्रुवारी महिन्यात परत त्या काळी. Choice of outfit, CHOICE, choice, OF, of, OUTFIT, outfit. Choice of outfit म्हणजे कपड्यांची निवड. लूक, LOOK, look म्हणजे दिसणे किंवा रूप.
Fabulous, FABULOUS, fabulous म्हणजे अप्रतिम किंवा खूप छान. सूट, SUIT, सूट म्हणजे कपडे. चेंज्ड, CHANGED, changed म्हणजे बदलले. Met with, MET, met, WITH, with, met with म्हणजे सामोरे आले किंवा प्रतिसाद मिळाला. लाफ्टर, LAUGHTER, laughter म्हणजे हशा. अक्रॉस, ACROSS, across म्हणजे सगळीकडे किंवा भरून. Oval office, OVAL, oval, OFFICE, office. Oval office म्हणजे हे एक अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाचे मुख्य कार्यालय आहे. इन्क्लुडिंग, INCLUDING, including म्हणजे समावेश करून. US president, US PRESIDENT, president, US president म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष. एक्सचेंज, EXCHANGE, exchange म्हणजे संवाद किंवा आदानप्रदान. रिफ्लेक्टेड, REFLECTED, reflected म्हणजे दर्शवले किंवा प्रतिबिंबित केले. Overall tone, OVERALL, overall, TONE, tone, overall tone म्हणजे एकंदर सूर किंवा वातावरण. Accompanied, ACCOMPANIED, accompanied म्हणजे सोबत आले किंवा साथ दिली. इन्शुअर, ENSURE, ensure म्हणजे खात्री करणे. Get away, GET, get, AWAY, away, get away म्हणजे सुटून जाणे किंवा वाचणे. पीस, PEACE, piece म्हणजे शांतता. डेट्रीमेंटल, DETRIMENTAL, detrimental म्हणजे हानिकारक. युक्रेन, UKRAIN, Ukraine हे एका देशाचे नाव आहे. युरोप, EUROPE, Europe हे एका खंडाचे नाव आहे. जसे आपण आशिया खंडामध्ये राहतो तसाच युरोप हा एक खंड आहे, ज्याच्यामध्ये अनेक प्रगत देश आहेत, जसे France, Germany. Mounting challenge, MOUNTING, mounting, CHALLENGE, challenge, mounting challenge म्हणजे वाढता आव्हान. Some of the most powerful, SOME, some, OF, of, THE, the, MOST, most, POWERFUL, powerful, some of the most powerful म्हणजे अतिशय प्रभावशालीपैकी काही.
Heads of state, HEADS heads, OF of, STATE state, heads of state म्हणजे राष्ट्रप्रमुख. Learning, LEARNING, learning म्हणजे शिकणे किंवा अनुभव घेणे. की टेक अवेज, KEY key, TAKEAWAYS take aways, key takeaways म्हणजे मुख्य मुद्दे किंवा महत्त्वाचे धडे. Lack of consensus, LACK lack, OF of, CONSENSUS consensus, lack of consensus म्हणजे एकमताचा अभाव. Over a ceasefire, OVER over, a CEASEFIRE ceasefire, over a ceasefire म्हणजे युद्धविरामावर. Backed away, BACKED backed, AWAY away, backed away म्हणजे मागे हटले. Despite, DESPITE despite म्हणजे असूनही. Own calls, OWN own, CALLS calls, own calls म्हणजे स्वतःची मागणी. हॉल्ट, HALT halt म्हणजे थांबवणे. फायटिंग, FIGHTING, fighting म्हणजे लढाई किंवा युद्ध. बिफोर, BEFORE before म्हणजे आधी. Less than a week ago, LESS less, THAN than, A WEEK week, AGO ago, less than a week ago म्हणजे आठवड्यापेक्षाही कमी कालावधीत. पुशिंग, PUSHING, pushing म्हणजे पुढे ढकलणे किंवा आग्रह करणे. स्किप्स, SKIPS, skips म्हणजे टाळतो किंवा वगळतो. Intermediary step, INTERMEDIARY, intermediary, STEP step, intermediary step म्हणजे मध्यवर्ती टप्पा. Temporary truce, TEMPORARY temporary, TRUCE truce, temporary truce म्हणजे तात्पुरता तह. पोझिशन, POSITION, position म्हणजे भूमिका किंवा भूमिकेत असणे. मिरर्स, MIRRORS, mirrors म्हणजे प्रतिबिंबित करतो किंवा जुळतो. SO so, FAR far, so far म्हणजे आतापर्यंत. नोटेबली, NOTABLY, notably म्हणजे विशेष करून. प्लॅन, PLAN, plan म्हणजे योजना. Under which, UNDER under, WICH which, under which म्हणजे ज्या अंतर्गत. Amount to, AMOUNT amount, TO to, amount to म्हणजे परिणामी होणे किंवा अर्थ असा होणे.
Sacrificing, SACRIFICING, sacrificing म्हणजे त्याग करणे. Sovereignty, SOVEREIGNTY, sovereignty म्हणजे सार्वभौमत्व. सीड, CEDE, seed म्हणजे सोपवणे किंवा गमावणे. Unconquered territory, UNCONQUERED, unconquered, TERRITORY, territory, unconquered territory म्हणजे न जिंकलेली जमीन. Discussed, DISCUSSED, discussed म्हणजे चर्चा केली. Provide, PROVIDE, provide म्हणजे पुरवणे. Security, SECURITY, security म्हणजे सुरक्षितता. Assurance, ASSURANCE, assurance म्हणजे हमी किंवा आश्वासने. सर्विंग, SERVING, serving म्हणजे भूमिका बजावणे. Coordinator, COORDINATOR, coordinator म्हणजे समन्वयक. Guarantees, GUARANTEES, guarantees म्हणजे हमी. Back on the table, BACK back, ON on, THE the, TABLE table. Back on the table म्हणजे पुन्हा विचाराधीन, म्हणजेच एखाद्या गोष्टीवर पुन्हा विचार करणे. Relief, RELIEF, relief म्हणजे दिलासा. Announced, ANNOUNCED, announced म्हणजे जाहीर केले. बिगन, BEGUN, begun म्हणजे सुरू केले. बिगन हे बिगेनचे V3 आहे. Arrangements, ARRANGEMENTS, arrangements म्हणजे व्यवस्था किंवा तयारी. हुम, WHOM, हुम म्हणजे ज्याच्याशी किंवा ज्याला. Spoke to, SPOKE spoke, TO to, spoke to म्हणजे बोललो. ड्युरिंग, DURING, during म्हणजे दरम्यान. Followed by, FOLLOWED, followed, BY by, followed by म्हणजे त्यानंतर आलेले. Trilateral, TRILATERAL, trilateral म्हणजे त्रिपक्षीय बैठक, म्हणजेच तीन पक्षांची बैठक. Closest, CLOSEST, closest म्हणजे सर्वात जवळचा किंवा सर्वाधिक नजीकचा. Breakthrough, BREAKTHROUGH, breakthrough म्हणजे मोठी प्रगती किंवा यश. स्टील, STILL, still म्हणजे तरीही. हाऊएव्हर, HOWEVER, however म्हणजे मात्र किंवा तथापि. Little choice, LITTLE, little, CHOICE choice, little choice म्हणजे फारसा पर्याय नाही.
Accept, ACCEPT, accept म्हणजे स्वीकारणे. ऑफर्स, OFFERS, offers म्हणजे ऑफर केलेल्या गोष्टी किंवा प्रस्ताव. Just before, JUST just, BEFORE before, just before म्हणजे अगदी आधी किंवा थोड्याच काळापूर्वी. Remarked, REMARKED, remarked म्हणजे टिप्पणी केली. End the war, END end, THE the, WAR war, end the war म्हणजे युद्ध समाप्त करणे. Almost immediately, ALMOST almost, IMMEDIATELY immediately, almost immediately म्हणजे जवळजवळ त्वरित. रिटर्न, RETURN, return म्हणजे परत जाणे किंवा परत आलेली भूमिका. Conciliatory stance, CONCILIATORY conciliatory, STANCE stance, conciliatory stance म्हणजे मेलमिळावणीची भूमिका. Weeks off, WEEKS weeks, OF off, weeks off म्हणजे अनेक आठवड्यांचे. Threatening sanctions, THREATENING threatening, SANCTIONS sanctions, threatening sanctions म्हणजे दंडात्मक कारवाईची धमकी. प्रॉस्पेक्ट, PROSPECT, prospect म्हणजे शक्यता किंवा दृष्टिकोन. टाईज, TIES, ties म्हणजे संबंध. At least, AT at, LEAST least, at least म्हणजे किमान. Reminder, REMAINDER, reminder म्हणजे उरलेला काळ. टर्म, TERM, term म्हणजे कार्यकाळ. रिमेन्स, REMAINS, remains म्हणजे कायम राहते किंवा उरते. ट्रबलिंग, TROUBLING, troubling म्हणजे चिंताजनक. Not only, NOT not, ONLY only, not only म्हणजे फक्त नाही. But also, BUT but, ALSO also, but also म्हणजे तर तसेच. एनकरेजिंग, ENCOURAGING, encouraging म्हणजे उत्साहवर्धक किंवा आशादायक. Finally sit, FINALLY finally, SIT sit, finally sit या शब्दाचा अर्थ आर्टिकलनुसार चर्चेसाठी शेवटी बसणे असा होतो. Same room, SAME same, ROOM room, same room म्हणजे त्याच खोलीत.
Negotiate, NEGOTIATE, negotiate म्हणजे वाटाघाटी करणे. Bloodshed, BLOODSHED, bloodshed म्हणजे रक्तपात. Even as, EVEN even, AS as, even as म्हणजे तेव्हाही किंवा असूनही. Fire, FIRE, fire म्हणजे गोळीबार किंवा हल्ला. Shortly after, SHORTLY, shortly, AFTER after, shortly after म्हणजे लगेचच नंतर. धन्यवाद.